हा क्षण भावनिक, शिक्षण व तंत्रज्ञान याचा परिस्पर्श होऊन विद्यार्थी जीवनाचं सोनं होऊ दे. आमदार सो श्वेताताई महाले. अमडापूर येथे पन्नास लक्ष रुपयाची computerlab विद्यार्थी सेवेत. आज विद्यार्थी प्रवेशोत्सव साजरा करत असताना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पन्नास लक्ष रुपयांच्या कॉम्प्युटर लॅबचं उद्घाटन करताना जेवढा आनंद होतोय त्या आनंदामागे थोडीशी कष्टमय पार्श्वभूमी असल्याने हा आनंद कित्येक पटीने मोठा वाटतोय, असं आमदार सो श्वेताताई महाले पाटील म्हणाल्या. काही दिवसांपूर्वी अमडापूर येथील लॅबमध्ये ज्यावेळेस या लॅबची मागणी करण्यात आली, या लॅबसाठी नियमानुसार आवश्यक असलेली जागा शाळेकडे उपलब्ध नव्हती. त्यावर उपाय म्हणून येथील शिक्षकांनी व शाळा व्यवस्थापन समितीने इथे बांधलेल्या दोन वर्गखोल्यांचे एकत्रीकरण करून नियमानुसार लॅबला गरजेची असलेली जागा उपलब्ध करून दिली. पण वर्गखोल्यांचे रूपांतर लॅबमध्ये केल्यामुळे आता वर्गखोल्यांची कमतरता भासू लागली. तेव्हा गावातील अतिशय गरीब वर्गातील, अतिशय कमी उत्पन्न वर्गातील मुले या शाळेमध्ये शिकत असताना देखील पालकांनी लोकवर्गणीतून शाळेला वर्गखोलीची उपलब्धता करून दिली. कृतीतून शिक्षणाचे महत्त्व जाणत असलेल्या सुज्ञ पालकांनी आपल्या परिस्थितीचा बाऊ न करता आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या मजुरीतून जो पैसा उभा करून दिला त्याची सर करोडो रुपयांच्या अनुदानाला देखील येणार नाही. त्यामुळे या कॉम्प्युटर लॅबचे उद्घाटन हे केवळ भौतिक दृष्टीने नाही तर भावनिक दृष्टीनेही खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे या कॉम्प्युटर लॅबच्या माध्यमातून शिक्षण व तंत्रज्ञान यांचा परिस्पर्श होऊन या विद्यार्थ्याच्या जीवनाचं सोनं व्हावं अशी प्रार्थना मी आमडापूरच्या बल्लाळ देवीला करते, असे आमदार श्वेताताई महाले पाटील म्हणाल्या. आजची पिढी सोशल मीडियामुळे विविध विषयात जागृत झाली असल्याने विद्यार्थी घडविताना तो अधिक परिपूर्ण कसा होईल याकरिता शिक्षक जाधव सर व शिक्षिका शितोळे मॅडम शाळेत नेहमी अपडेट राहिल्याने व विद्यार्थी, पालक, शाळा समिती, ग्रामपंचायत सरपंच आणि समाज यांनी तुलनात्मक विचार केल्याने शिक्षकांनी शैक्षणिक दर्जा सुद्धा अधिक वृद्धिंगत केला आहे. विद्यार्थ्यांची पटसंख्या पस्तीस वरून शंभर पर्यंत गेली, ही अतिशय अभिमानाची बाब असल्याचं देखील आमदार श्वेताताई महाले बोलताना म्हणाल्या. अमडापूर येथील जिल्हा परिषद मराठी कन्या शाळेच्या संगणक कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी तसेच नव्याने प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आज सोमवार रोजी झालेल्या प्रवेशोत्सव प्रसंगी अमडापूर येथील जिल्हा परिषद शाळेत chikhli विधानसभेचे आमदार श्वेताताई महाले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना वरील उद्गार काढले आहेत. यावेळी गटविकास अधिकारी गजानन पोपळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद येंडोले, गट शिक्षणाधिकारी रमेश पाटील, गट समन्वयक प्रवीण वायाळ, सरपंच सो वैशालीताई गवई, माजी सरपंच ललिताताई माळोदे, भाजपा अमरापूर मंडळ अध्यक्ष अमोल साठे, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत पाखरे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती अरुण जाधव, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती मिताली जाधव, प्रवीण शेठ खंडेलवाल, विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष गजानन चोपडे, प्रसाद देशमुख, भाजपा नेते बबनराव राऊत, योगेश जुमडे, रमेश देडे, राम देशमुख, प्रकाश निकाळजे, अक्षय अदवाणे, अजमत टेलर, इम्रान खान, रवी काळे, नितीन जाधव, प्रकाश खराडे, गजानन जाधव, दीपक झाडे, प्रवीण माळोदे, गणेश माळोदे, पवन दायजे, पालक, माता भगिनी, विद्यार्थी, शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्याम जाधव यांनी केले तर आभार शेंडगे मॅडम यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
राजकारण नाही आहे आणि निस्वार्थपणे सामूहिक प्रयत्न हे विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी होत आहे. आणि आज आपण बघतो, संघर्षामधून शाळा निवडायचं काम आम्ही केलं, परंतु खाली या लॅबसाठी ज्या भौतिक सुविधा लागतात त्या भौतिक सुविधा या शाळेला कशा द्यायच्या त्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीने पुढाकार घेतला. मुख्याध्यापकांनी ज्या सूचना त्या ठिकाणी दिल्या त्या सूचनानुसार ही लॅब त्या ठिकाणी आज उदयास आलेली आहे. जवळपास पन्नास लक्ष रुपयाची लॅब या ठिकाणी आपल्या अमडापूरला आपण दिलेली आहे. आणि जर का विद्यार्थी पाहिले तर अतिशय गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातून हे विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले आहेत. गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा कम्प्युटर कशा पद्धतीने चालवलं जातं, कम्प्युटर्स कशा पद्धतीने एक ॲडव्हान्स क्रांती त्या ठिकाणी आलेली आहे, हे सगळं ज्ञान गोरगरीब विद्यार्थ्यांना सुद्धा मिळालं पाहिजे. यासाठी फडणवीस साहेबांनी आणलेला हा उपक्रम आहे. आणि मला